हाय हॅलो सगळ्यांना, कशा सगळे मजेत ना? तर आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आम्ही रात्री थर्टी फर्स्टची पार्टी तिकडेच केली, पण आता आज परत चाललं, आज सुट्टी आहे आणि आयुष आणि सार्थक तिकडेच थांबले, त्यामुळं आता मग त्यांना पण आणायचं होतं. मग नाश्ता वगैरे केला आणि मी आणि आयुषचे पप्पा आम्ही निघालो गावाला, आज परत गावाला सलग दुसऱ्या दिवशी. तर बाकीचा व्हिडिओ तिथे गेल्यावर कंटिन्यू करते. तर आम्ही गावाला पोचले आणि इथं आल्यावर जेवण वगैरे केलं आणि आता आहे ना थोडंसं काम चालू आहे, तुम्हाला दाखवते. तर हा आहे आमचा गोठा. मी पाठीमागे सांगितलं आमच्याकडे गाया पण होत्या, पण आम्ही त्या सगळ्या विकल्यात आणि आता हे मोकळं आहे. आणि कियारासाठी ना इथं अशी जाळी मारून घ्यायची, कारण ती ओट्यावर आहे ना कोणाला बसूनच देत नाही, नुसती अशी वरडत असते, कोणी आलं ना की बोलून पण देत नाही, सारखी भुकत असते. त्याच्यामुळं ना इकडं तिला थोडं इकडं जाळी मारून घ्यायचं ठरलं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते कोण कोण. हे बघा इथं सार्थकचं चाललंय वायर पांगवायचं काम आणि भगवान आणि अण्णा काय करतात, जाळी सोडतात. लागलं का
ते नाही का कोणत्या अं, बाजीप्रभू देशपांडेच्या पिक्चर मध्ये चल तस थांब.
आयुष्य? ही सकाळपासून कियारासाठी रूम तयार केली नवीन वर्षाची, सेपरेट रूम आहे तिला आता. आता इथं दिवसभर मोकळी खेळू शकते ती. किती मज्जा आहे बघा आमच्या कियाराची. ए कियारा, कियारा चल मी चालले आता, बाय. कियाराची रूम तयार झाल्यानंतर आम्ही निघालो आणि संध्याकाळी ना जयाताईंचं बर्थडे सेलिब्रेशन होतं हॉटेल हॉटेल गुडलकला, मग तिथे आलो. तर आल्यानंतर ना सगळे आले होते, एक दोन जणी राहिले होते यायच्या. ते आल्यानंतर ना बर्थडेचा कार्यक्रम चालू झाला.
जयाताईंचं मस्त सगळ्या जणींनी औक्षण केलं. तर बाहेरचं कोणच नव्हतं, सगळे त्यांच्या घरातलेच होते, दीर जावा वगैरे, त्यांच्या शेजारच्या मैत्रिणी काही, आणि आमच्यासारखे प्रेमाचे जवळचे नातेवाईक थोडेसे असे एवढेच होते. आणि हॉटेलवरती ना गुडलकच्या वरती छान हॉल आहे, तिथं छान असं सेलिब्रेशन आपण करू शकतो. तिथं सगळे अरेंजमेंट केली होती, त्यांना थोडी कल्पना दिल्यामुळे त्यांनी छान असं सगळं फुगे वगैरे सजवून छान केलं होतं. तुम्ही पाहू शकता किती छान आणि मोठा हॉल आहे. तर जेंट्स मंडळी मस्त पाठीमागे गप्पा मारत बसली होती आणि पुढे ना सगळ्या बायकांनी जयाताईंचं सगळ्यांनी ओवाळले, त्यांना शुभेच्छा दिल्या, गिफ्ट्स आणले होते त्यांनी गिफ्ट्स दिले. त्याच्यानंतर केक कटिंग असल्यामुळे ना भरपूर गर्दी होती. नंतर आम्ही सगळ्यांनी इथे जेवण केलं. व्हेजवाल्यांसाठी व्हेज आणि नॉन व्हेज खाणाऱ्यांसाठी नॉन व्हेज असा मस्त बेत होता. तर कसा वाटला माझा एक जानेवारीचा व्हिडिओ? दिवसाचा शेवट असा मस्त पान खाऊन केला. चलो मग बाय.